नमस्कार, माझं नाव किरण. माझं वय वीस वर्ष होतं. मी पुण्यातील एका नामांकित कॉलेजमध्ये शिकत होतो. गावाकडे शिक्षणाची योग्य सोय नसल्यामुळे माझ्या घरच्यांनी मला पुण्याला कॉलेजला पाठवले होते. कॉलेजच्या जवळच एका चांगल्या एरियामध्ये आमची रूम होती. माझ्याबरोबर आणखी तीन मित्र राहत होते. आम्ही सकाळी आठ वाजता कॉलेजला जात होतो व दुपारी एक वाजता घरी येत होतो. जेवणासाठी आम्ही कॉलेजच्या परिसरात मेस लावली होती. कॉलेजला गेल्यावर आमच्या खोलीत दोन मित्र कॉलेजच्या सुंदर सुंदर मुली पाहण्यात व्यस्त असायचे. यामुळे त्यांचं अभ्यासात फारसं लक्ष नसायचं. आम्ही दोघे थोड्या थोडा अभ्यासात लक्ष घालायचो, कारण घरच्यांना घरच्यांचा खूप धाक होता. काम करून ते आम्हाला महिन्याला पैसे पाठवायचे. त्या दोघांना आम्ही खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ते काय ऐकत नव्हते. कॉलेजच्या मुली त्यांना लाईन देत नव्हत्या, त्यामुळे ते दोघे घरी आल्यावर चिडचिडपणा करायचे. त्यांना आम्ही अनेक वेळा समजावलं, पण ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. शेवटी मुली त्यांना पटत नाहीत म्हणून त्यांनी आमच्या घरच्या शेजारी राहणाऱ्या सुंदर आंटीवर लाईन मारायला सुरुवात केली. ती आंटी दिसायला खूपच सुंदर होती व चांगली जाडजूड होती. तिचा नवरा बाहेरच्या राज्यात नोकरीला होता. तिचा एक मुलगा होता, तो शाळेत जात होता. दिवसभर आंटी एकटीच घरी असायची. शेजारची दोन मुलं आपल्यावर लाईन मारत आहेत हे आंटीच्या हळूहळू लक्षात आलं. त्यामुळे ती आमच्या रूमकडे यायची आणि आमची विचारपूस करायची. ती जवळ आली की माझे दोन मित्र खूपच खुश व्हायचे आणि ती गेल्यावर आपला बांबू हलवून मोकळे व्हायचे. आंटी आपल्याकडे येऊन गेली आहे म्हणजे आंटीच्या मनातही काहीतरी आहे असं त्या दोघांना वाटू लागलं. काही दिवस ते दोघे कॉलेज बुडवून मुद्दाम रूमवर राहायचे आणि तिच्यावर दिवसभर लाईन मारायचे. हळूहळू त्यांनी तिला पटवलं. मग ते दोघे काही काम करण्याच्या बहाण्याने तिच्या रूमकडे जायचे. तिलाही ते दोघे पटले होते, कारण तिचा नवरा दोन दोन महिने घरी येतच नव्हता. यामुळे तिचीही चिमणी फाडफाड करत होती. तिचा मुलगा झोपल्यावर ती त्यांना फोन करून बोलवून घ्यायची आणि त्यांच्याकडून आळीपाळीने आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची. ते दोघे घरी आल्यावर सांगायचे, एवढी मोठी आंटी आहे पण काम करताना ती खूपच आवाज करत आहे.
ते दोघे तिला मागून पुढून दणादण हाणून घ्यायचे. वयात आलेल्या कॉलेजच्या मुलाकडून आंटी मजा मारून घेत होती. आंटीच्या नादामुळे ते दोघे कॉलेजला यायचे कमी झाले. त्या तिघांनाही एकमेकांची चटक लागली होती. ती आंटी हळूहळू त्यांच्याकडून पैसेही घेऊ लागली होती. त्यांच्याकडे पैसे संपल्यावर ते दोघे एका हॉटेलात काम करायचे आणि आलेला पैसा आंटीवर उधळायचे. त्यांची कहाणी ऐकून आम्हा दोघांचा दोघांचे बांबूही टनाटन उड्या मारायचे, पण आम्हाला त्या मार्गाने जायचे नव्हते. काही दिवसांनी ते दोघे आंटीला वापरून वापरून खूपच खराब झाले होते. तरीही ते तिची जिरवायला जातच होते. काही दिवसांनी आंटीचा नवरा घरी आला आणि त्याला काहीतरी संशय वाटला म्हणून तो महिनाभर महिनाभर आणि जवळच थांबला, तिच्याजवळ थांबला. यामुळे या दोघांचं जाणं येणं बंद होतं आणि त्यांचं कोणत्याच कामाकडे लक्ष लागत नव्हतं. ज्या त्या वयात जिथे तिथे काम केले पाहिजे या मताचा मी होतो. यामुळे त्यांना अनेक वेळा समजावून सांगत होतो, पण ते काही ऐकत नव्हते. अगोदर शिक्षण घ्या, नोकरी मिळवा, मग आपोआपच सुंदर मुली तुम्हाला बायको म्हणून मिळतील असं आम्ही अनेक वेळा त्यांना सांगत होतो, पण ते काही ऐकत नव्हते. शेवटी एक महिन्यानंतर आंटीचा नवरा त्याच्या कामावर निघून गेला तशी हे दोघे रूममध्ये उड्या मारू लागले आणि संध्याकाळपासूनच आंटीची घंटी वाजवण्यासाठी पुन्हा जाऊ लागले. शेवटी एकदा लागलेली सवय व चटक माणसाला लवकर सुटत नसते हे या गोष्टीवरून लक्षात येते.